श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे पाच मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र नवरात्री. तर चैत्र नवरात्री दुर्गाष्टमी वर्षभरात चार नवरात्री येत असतात. त्यातील दोन नवरात्री गुप्त असतात आणि दोन नवरात्री ज्या आहेत तर त्या प्रत्यक्षात साजऱ्या केल्या जातात. त्या म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे दिवस हे खूप खास आणि महत्त्वाचे मानले जातात. त्याचबरोबर सध्या चैत्र नवरात्री देखील चालू आहे आणि उद्या शनिवारी या चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी जी आहे तर ती आहे. या चैत्र महिन्यातच भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली. चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसात भक्त आदिशक्ती मा दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांची पूजा आणि उपवास देखील करतात. नवरात्रीची पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवरती माता देवी दुर्गा देवी माता देवी दुर्गा देवींचा विशेष आशीर्वाद असतो आणि भक्त नऊ दिवस पूजा देखील करत असतात आणि उपवास सुद्धा करत असतात. त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दुःख दूर होतात. देवी माता देवी दुर्गा देवीच्या देवी त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करते. घरात अन्न आणि संपत्तीची कधीच उणीव चणचण कमतरता राहत नाही. नवरात्रीत येणाऱ्या दुर्गाष्टमीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी दुर्गा देवीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उपाय तुम्हाला उद्या म्हणजे शनिवारी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. चैत्र नवरात्री दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालणार आहे, परंतु एकशे आठ लवंगांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला हा करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या कुलस्वामिनीची अखंड कृपा राहील, आपल्या कुटुंबाची प्रगती कधीच थांबणार नाही, घरात अखंड लक्ष्मी नांदे. तर अशा एकशे आठ लवंगांचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आई भगवती आदिशक्ती सोबतच आपल्या कुलस्वामिनी दे ची देखील पूजा सेवा केली जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती असणं खूप अतिशय गरजेचं असतं आणि म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरली जाते. परंतु दुर्गाष्टमीच्या दिवशी ही ओटी भरली तर ती अतिशय उत्तम मानली जाते. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरली नसेल तर तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला आवर्जून भरा. शक्य असेल तर तिथे तुमच्या कुलदेवीचं जिथे मूळ स्थान आहे तर तिथे जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा घरच्या घरी जरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर तो तो तुम्ही पायका पाटावरती किंवा चौरंगावरती किंवा देवघरामध्ये ठेवला आणि तुम्ही मनोभावे पूजा केली आणि ओटी भरून भरली तरी सुद्धा चालणार आहे. ओटी भरून झाल्यानंतर घरी एखाद्या सुवासीन स्त्रीला बोलवायचं आहे, तिचा मान सन्मान करून तिला हळदी कुंकू लावून ती ओटी जी आहे तर तिला ती तुम्हाला तिला द्यायची आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये करू शकता. त्या घरा ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी निवास करेल. नवरात्रीमध्ये येणारी दुर्गाष्टमी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती पृथ्वी तलावरती निवास करत असते आणि जेव्हा आपण या दिवशी आपल्या घरात काही सेवा करतो, उपाय करतो, त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्यावरती भरभरून प्रसन्न होते. लवंगा ह्या अतिशय पवित्र आणि शुभ मानल्या जातात. लवंगामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर त्याचबरोबर लवंगा देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात, ज्यामुळे त्यांचा कृपा त्यांची कृपा ही प्राप्त होते. तसेच घरात सुख समृद्धी शांती येत असते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा तुमचा व्यवसाय आहे तर तो चांगला चालत नाही किंवा घरामध्ये सतत भांडण, वादविवाद, कलह होत असेल, कुटुंबाची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही एखादं शुभ कार्य हे घडत न नसेल, कोणत्याही शुभ कार्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असेल तर तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला हा उपाय घरामध्ये नक्की करून बघा.
हा जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेला जाणवायला सुरुवात होईल. आपल्याला फक्त एकशे आठ लवंगा लागणार आहे. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या घेऊ नका. चांगल्या लवंगा घ्यायच्या आहे, अखंड लवंगा घ्यायच्या आहे, फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे, वातावरण हे आपल्याला प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायचे आहे. लवंग घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. तिच्या चरणाशी अर्पण करताना जो देठ असतो तर तो आपल्याकडे असेल आणि जे फूल आहे तर ते पुढच्या साईडला म्हणजेच आपल्या आई भगवती कुलस्वामिनीकडे फुलांचा भाग येईल अशा पद्धतीने तुम्हाला देवी समोर अर्पण करायचं आहे आणि तिच्या चरणाशी तुम्हाला ही लवंग अर्पण करायची आहे. हा ह्या लवंग अर्पण करायचे आहे. यानंतर दुसरी लवंग आहे, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि दुसरी लवंग ही आपल्या कुलस्वामिनीला भगव आई भगवतीला अर्पण करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल तर तिथे तुम्हाला ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. जर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल, टाक नसेल तर मग तुम्ही दुर्गा देवीच्या फोटो समोर सुद्धा हा ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या अर्पण करू शकता किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो जवळ फोटोच्या फोटोवरती तुम्ही अर्पण करू शकता फोटो समोर सुद्धा. तर माता लक्ष्मीच्या चरणी या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून या एकशे आठ लवंगा आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. यानंतर आता महालक्ष्मी अष्टकम जास्त काही मोठं नाही, सोपं आहे, मराठी भाषेत आहे, तर ते तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करणं गरजेचंच आहे, कारण ते अगदी पाच मिनिटांमध्ये होईल, इतकं काही मोठं नाही. ज्यांना शक्य होत नाही, वाचता लिहिता येत नाही त्यांनी यूट्यूबला लावा. ज्यांना खरोखर गरज आहे महालक्ष्मी अष्टकमची त्यांनी मला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. महालक्ष्मी अष्टकमचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. मला ज्यांना गरज आहे की ताई आम्हाला वाचता लिहिता येत नाही, तुम्ही शेअर करा, तर तोही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. मला फक्त तुम्ही कमेंट करा. तर यानंतर तुम्हाला अशा एकशे आठ लवंगा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. आपले दोन्ही हात जोडून कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे.
कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही अडचणी संकटे आहेत तर ते दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि मनातील सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर लवंगा दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला ह्या एकशे आठ लवंगा बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता, गल्ल्यामध्ये ठेवू शकता. ह्या लवंगा आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी असेल किंवा इतर कुठली इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दोन लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहे. आपल्या देवघरासमोर आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. धूप दीप तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र आहे तर यानंतर या दोन लवंगा आपल्याला कुलदेवीच्या चरणासी अर्पण करायचे आहे किंवा दुर्गादेवीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. असं केल्याने नक्कीच मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होईल. त्याचबरोबर तुमच्यावरती जर एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल, कर्ज तुम्हाला परत फेडा फेड करायचं आहे तर तुम्ही नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच रविवारी या दिवशी नवरात्रीची समाप्ती होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी आपण जो दिवा आपल्या देवघरामध्ये लावतो तर त्या दिव्यात तुम्हाला अकरा लवंगा टाकायच्या आहे आणि हा दिवा सकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. शक्यतो दिवा तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शुद्ध तूप मिळ लावणं शक्य नसेल त्यांनी तिळाच्या तेलाचा आवर्जून लावण्याचा प्रयत्न करायचा. थोडं तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा शांत झाल्यानंतर त्या नऊ लवंगा आणि त्यासोबत तुम्हाला पाच कापराच्या वड्या ठेवून त्या आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहे आणि हा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये काही अडचणी येत असेल तर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती दोन लवंगा आणि दोन कापूर जे आहे तर ते आवर्जून जाळायचे आहे. यामुळे आपल्या घरातील नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष दोष जो आहे तर नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. तर अशा पद्धतीने आपल्याला लवंगाचे हे जे उपाय आहे तर ते उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहेत. उद्याच्या दिवशी उपाय दिवसभरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या दुर्गाष्टमी आहे आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी हा दिवस अतिशय उत्तम मानला जातो. कुलदेवी ही आपल्या कुळाचं उद्धार करणारी असते. आपल्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी आपल्या कुलदेवीची सेवा करणं ही गरजेचीच असते. कारण आपण जर असा कितीही देवदेव केला आणि आपल्या हातून कुलदेवीची सेवा घडली नाही तर आपण कितीही पारायण केलं किंवा कितीही सेवा केला तर त्याचा आपल्याला काहीही एक लाभ मिळत नाही. म्हणून सर्वात प्रथम कारण आपल्या स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही सर्वात प्रथम आपल्या कुलदेवीची कुलदेवाची सेवा करा, त्याच त्यानंतर आपल्या पि पितरांची सेवा करा आणि जे आपण आपले इष्ट देवता आहेत तर त्यांची सेवा करा. तेव्हा कुठे आपल्या आपली जी प्रगती आहे तर ती होत जाते, आपल्या कुटुंबाची प्रगती होते. म्हणून कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा करणं आपल्याला गरजेचंच आहे. सोबतच पितरा पितरांची सुद्धा सेवा करणं गरजेचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये जमेल ते उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.